सातारा येथील ज्योतिर्मय फाउंडेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक 6 डिसेंबरपासून येथील जिल्हा परिषदेच्या मैदानावर ज्योतिर्मय महोत्सव सुरू झाला असून या महोत्सवाचे उद्घाटन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या हस्ते झाले होते. या महोत्सवात विविध प्रकारचे स्टॉल्स असून त्याशिवाय सरगम फ्युजन बँड, फॅशन शो, महाराष्ट्राची लावणी, होम मिनिस्टर असे विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल चालू आहे. ज्योतिर्मय फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ. सुवर्णाताई पाटील व त्यांच्या सहकारी महिला भगिनी यांनी या ज्योतिर्मय महोत्सवाचे सुंदर अशा पद्धतीने नियोजन केलेले आहे आणि याचाच परिपाक म्हणून सलग तिसऱ्या दिवशीही सातारकरांनी तोबा गर्दी केली होती. पुढेही ती राहील यात शंका नाही. नेटके नियोजन यासाठी संपूर्ण सातारा जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेले ज्योतिर्मय महोत्सव हे सातारकरांसाठी एक वेगळी अशी पर्वणी असते. दरवर्षी नवनवीन पद्धतीचे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात आणि यावर्षीही अनेक नवीन स्टॉल्स पाहायला मिळाले. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सातारकरांनी ज्योतिर्मय महोत्सव 2024ला खूप मोठी पसंती दिलेली आहे.
नेटके नियोजन यासाठी संपूर्ण सातारा जिल्ह्यात सुप्रसिद्ध असलेले ज्योतिर्मय महोत्सव हे सातारकरांसाठी एक वेगळी अशी पर्वणी असते. दरवर्षी नवनवीन पद्धतीचे स्टॉल्स आपल्याला पाहायला मिळतात आणि यावर्षीही अनेक नवीन स्टॉल्स पाहायला मिळाले.